नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. मी तुम्हाला दरवेळी सांगत असतेच प्रत्येक व्हिडिओमध्ये की वजन कमी करण्यासाठी कोणते पदार्थ खायचे आणि कोणते पदार्थ टाळायचे. पण आज तुम्हाला मी सांगणार आहे वजन कमी करण्यासाठी साध्या सोप्या ट्रिक्स. आता हे तुम्हाला डे टू डे तुमच्या लाईफमध्ये उपयोगी तर पडणार आहेच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फक्त खाणंपिणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर काही छोट्या छोट्या गोष्टी असतात जे तुम्ही फॉलो करून तुमचं वेट लॉस गोल अचीव करू शकता. तर या कोणत्या आहेत त्या नक्की सांगते. त्याआधी आपला पंधरा दिवसांचा quick weight loss diet program हा अठ्ठावीस मे ते अकरा जून असा आहे आणि सीट थोड्याशाच शिल्लक आहेत, त्यामुळे आजच तुमची सीट बुक करा. अजूनही तुम्ही जर यामध्ये भाग घेतलेला नसेल तर पटकन nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि तुम्हाला व्हॉट्सॲपवर सगळे डाएट प्रोग्राम पंधरा दिवस वेगवेगळं डाएट तुम्हाला मिळणार आहे. घरचं जेवण कोणीही करू शकतं, एनी एज ग्रुप, तुम्हाला थायरॉईड असेल, डायबिटीस असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर घर बसल्या व्हॉट्सॲपवर तुम्हाला हे सगळे डाएट प्लॅन्स मिळणार आहे. तर आता वाट बघू नका, हेल्दी पद्धतीने घरचं जेवण करून सगळं खाऊन वजन कमी करायचं असेल तर आज आणि उद्या, उद्या शेवटचा दिवस आहे, अठ्ठावीस तारखेपासून चालू होतोय, ज्याची फी आहे फक्त सहाशे नव्याण्णव. तुम्हाला सगळं घर बसल्या मिळणार आहे, फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे. तर अजूनही ज्यांनी सहभाग घेतलेला नाही आहे पटकन मेसेज करा आणि तुमची सीट बुक करून टाका. आता मी तुम्हाला पाच अशा ट्रिक्स सोप्या सांगतेय की ज्यामुळे तुम्ही फास्ट वेट लॉस करू शकता. वेट लॉस जर्नीमध्ये काय काय महत्त्वाचं आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे व्हरायटी. व्हरायटी ऑफ फूड तुमच्या डाएटमध्ये असलंच पाहिजे. तुम्ही वेट लॉस डाएट करताना एकच एक रोज जर खाल्लं तर तुम्हाला तुम्ही जास्त दिवस हे डाएट फॉलो करू शकत नाही, तुम्हाला न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होऊ शकतात. त्यामुळे सगळ्या पदार्थ सगळ्या प्रकारच्या पदार्थांचा तुमच्या डाएटमध्ये समावेश असला पाहिजे. माझ्याकडे एक पेशंट आले होते आणि ते म्हणाले की मी एका डायटिशियनकडून डाएट घेतलं होतं आणि गेले एक महिना मी फक्त हिरव्या मुगाचा डोसा खाते. आता तुम्ही मला हिरवे मूग अजिबात सांगू नका, मला ते डोळ्यासमोरही नको आहेत. तर अशापर्यंत वेळ येता कामा नये आणि म्हणूनच एकच पदार्थ रोज घेतला तर त्याचा नॉशिया येतो, ते खायला नको वाटतं आणि तुम्ही सगळं डाएट सोडून देता. त्यामुळे व्हरायटी ऑफ फूड तुमच्या डाएटमध्ये असलंच पाहिजे. सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या प्रकारची फळं, सगळ्या प्रकारची धान्य, सगळ्या प्रकारची कडधान्य आणि वेगवेगळे पदार्थ हे तुमच्या डाएटमध्ये पाहिजेच, जे आपल्या पंधरा दिवसाच्या वेट लॉस डाएट प्रोग्राममध्ये नक्की असणार आहे. तर हा झाला पहिला मुद्दा की सगळ्या प्रकारच्या पदार्थांचा तुमच्या खाण्यात समावेश करा, यालाच आपण बॅलन्स डाएट असं म्हणू शकतो.
आता दुसरं, फूड डायरी. जसं आपण डायरी लिहायची सवय असते ना रोज लोकांना की आजच्या दिवसात काय झालं, आपण काय काय केलं, हे आपल्या मनातलं म्हणजे काय म्हणू आपण त्याला की आपण सगळ्या गोष्टी आपण लोकांना सांगू शकत नाही, शेअर करू शकत नाही, तर त्या आपण डायरीमध्ये लिहितो. तसंच फूड डायरी मेंटेन करा की तुम्ही आज काय खाल्लं आहे, आज काय तुमचं बाहेरचं जेवण झालं आहे का, किती झालं, या आठवड्याची डायरी मेंटेन करायला शिका. याने काय होतं की तुमच्या काय चुका झाल्या आहेत का. बऱ्याच लोकांचं काय होतं, खूप दिवस डाएट फॉलो करून सुद्धा रिझल्ट मिळत नाही, मग कुठे चुकलं नेमकं हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणूनच या डायरीमधून तुम्ही बघू शकता की अरे माझं कुठे पोर्शन कंट्रोल जास्त झालं आहे का, कुठे काय चुकलं आहे का, आठवड्यातून किती वेळा बाहेर खाणं झालं आहे, किती वेळा फंक्शन्स होते, काय काय झाले, हे सगळं त्यातून तुम्हाला कळतं. आणि तुमच्या चुका तर कळतातच, पण जर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे तर तुम्हाला एक मोटिवेशन मिळतं की अरे बाबा हां, मी खूप छान फॉलो केलं आहे आणि मला पुढचंही असंच फॉलो करायचं आहे. त्यामुळे वेट लॉस डाएटमध्ये फूड डायरी मेंटेन नक्की करा, त्याचा तुम्हाला खूप छान फायदा होईल आणि तुम्हाला मोटिवेशनसुद्धा मिळेल. तर हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, स्मॉल आणि सस्टेनेबल चेंजेस करा. म्हणजे काय, या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. बघा, आपण शेवटच्या पायरीवरून पहिल्या पायरीवर कधी उडी मारत नाही, आपण एक एक पायरी चढत जातो. तसंच डाएट करताना सुद्धा एक एक पायरी चढत जा, छोटे छोटे बदल करत जा, म्हणजे तुम्ही तुमच्या पहिल्या पायरीपर्यंत म्हणजेच वेट लॉस गोलपर्यंत नक्की पोचाल. जर तुम्ही अचानक शेवटच्या पायरीवरून पहिल्या पायरीवर उडी मारायला गेलात म्हणजेच काय, तर एक तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण वेगळं डाएट फॉलो करताय आणि काही डायटिशियन असतात किंवा काही लोकं असतात की जे अगदी उद्यापासून पूर्ण वेगळं फॉलो करायचं. आता तुम्ही आधी जे करत होतात सगळं बंद, उद्यापासून हे फॉलो करायचं. तुम्ही चार दिवस कराल, पाचव्या दिवशी म्हणाल की आता बास, मला हे जमणार नाही आहे. त्यामुळे मोठे मोठे चेंजेस अजिबात करायला जाऊ नका, छोटे छोटे चेंजेस करा, एक एक पायरी चढा, तुम्ही तुमच्या वेट लॉस गोलपर्यंत नक्की पोहोचाल. बघा, एक उदाहरण देते. माझ्याकडे काही पेशंट, काही म्हणण्यापेक्षा शंभरमधले नव्वद पेशंट असतात, मॅडम चहा कॉफी नाही आहे सोडू शकत, कारण ते काय बिना साखरेचा मला चालत नाही आणि मग ते चहाच घेतल्यासारखा वाटत नाही, त्यामुळे मग काय चहाच बंद करायचा का, तर नाही, पूर्ण साखर बंद करू नका लगेचच. तुम्ही जर एक चमचा घेत असाल, थोडे दिवस अर्धा चमचा करा, मग पाव चमचा करा, मग बंद करा. म्हणजे ही झाले स्मॉल आणि सस्टेनेबल चेंजेस. म्हणजे मग ते तुम्हाला हळूहळू तुम्ही ते सस्टेन करू शकता. हळूहळू तुम्हाला तो बदल, कोणताही बदल हा अचानक होत नाही, त्यामुळे तुम्हाला तो स्टेप बाय स्टेपच करावा लागतो. तर हे साखरेचं उदाहरण दिलंय, बऱ्याच जणांना नक्की पटेल. तर असं करून बघा, अचानक एकदम साखर बंद करू नका कोणताही. हे मी फक्त एक उदाहरण दिलं, पण या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की नक्कीच आपल्याला हे छोटे छोटे चेंजेस केले पाहिजे. तर हे सस्टेनेबल राहतात, तुम्ही बरेच दिवस हे डाएट पुढे फॉलो करू शकता. हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा, की दोन एस लक्षात ठेवा. एक म्हणजे काय तर जेवणासाठी छोटी प्लेट घ्या, म्हणजे स्मॉल प्लेट, आणि दुसरं म्हणजे काय की स्लो इटिंग. आता स्लो इटिंग म्हणजे काय, आपल्याकडे एक म्हण आहे लक्षात आहे का तुमच्या, की एक घास बत्तीस वेळा चावून खायचा आहे. आता आपण तेवढं तरी चावून खाऊ शकणार नाही, पण निदान जे तुमच्या ताटामध्ये वाढलेलं आहे ते हळूहळू सावकाश चावून खा. मग त्याचा पोर्शन साईज छोटा असेल ना तरीसुद्धा तुम्ही जर रोज मोठं ताट घेत असाल आणि त्यात थोडं थोडंच वाढून घेत असाल तर असं वाटतं, मानसिकरित्या वाटू शकतं की अरे आपण केवढं कमी खातोय. घेताना छोटी प्लेट घ्या, म्हणजे त्यात थोडंसं घेतलं तरी भरपूर दिसेल. आणि हे करून बघा, मी म्हणलं ना तुम्हाला तिसरा मुद्दा काय सांगितला की छोटे छोटे चेंजेस म्हणजे काय, छोट्या छोट्या सवयी डेव्हलप करा, त्या फार महत्त्वाच्या असतात आणि या छोट्या छोट्या सवयी मोठं काम करून जातात. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवा की छोटी प्लेट घ्या, थोडं थोडं वाढून घ्या, दोन दोन वेळा तीन तीन वेळा घेऊ नका. तुम्ही थोडं वाढून घेतलं आणि सावकाश जर खाल्लं त्या पदार्थाचा आनंद घेत तर नक्कीच तुमचं थोड्या पोर्शनमध्ये सुद्धा पोट भरणार आहे. हे नक्की करून बघा. आणि तुम्ही खूप जास्त घेऊन ते जर बराबर खाल्लं तर तुम्हाला खाण्याचं सॅटिस्फॅक्शन तर मिळत नाहीच, प्लस फॅट लॉस म्हणजे फॅट लॉस तर होत नाहीच आणि वजन अजून जास्त वाढायला लागतं, कारण मेटाबॉलिझम स्लो व्हायला सुरुवात होते. म्हणून सावकाश खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा झाला चौथा मुद्दा. आता पाचवा मुद्दा, तुम्ही जेव्हा डाएट करताय तेव्हा ते एन्जॉय करायला शिका. कारण बरेच जण काय करतात, ते परफेक्ट होण्यावर भर देऊ नका, ती कन्सिस्टंटली राहिलं पाहिजे यावर भर द्या. बरेच जण काय करतात की नाही हे करायचंच आहे करायचंच आहे, एक डोक्यामध्ये सारखं ते आपल्यावर बर्डन राहतं की अरे डाएट करतोय डाएट करतोय, तर असं करू नका. आपल्याकडून चुका होणारच आहेत, बाहेर काही खाल्लं जाणारच आहे आणि कुठलंच डाएट हे शंभर टक्के परफेक्ट होणार नाही आहे, पण ते कन्सिस्टंट कसं राहील यावर नक्की भर द्या. आणि आपला सगळा या आजच्या तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स जर आवडल्या असतील, या ट्रिक्स नक्की फॉलो करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.